स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. काय पहिलं माझ्या मागची लाईट बंद कर बरं.
Number 1 like done. धन्यवाद धन्यवाद अमोल दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. झालं का जेवण वगैरे? ह्या टायमिंगला कुठे चहा झाला का चहा? स्वागत आहे, स्वागत आहे. ए बंद कर. मी म्हणते जेवण झालं का? ह्या टायमिंगला कुठलं जेवण? चहा पाणी झालं का? स्वागत आहे तुमचं. कसं चाललंय काम? कामकाज कसं चाललंय? आज पाऊस झाला थोडासा. कमेंट करा कोणी कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. छान छान व्हिडिओज आहेत, नक्की पहा. तुमच्याकडे येत आहे पाणीपुरी खायला, कढी खायला. हो का? ठीक आहे ठीक आहे, चालतंय. आमच्याकडे पाऊस नाही. अच्छा, आमच्याकडे थोडासा म्हणजे थोडासा झाला, जास्त नाही, थोडासा झाला. अच्छा, तुमच्याकडे नाही आहे का? पैसे देणार नाही मी. हो का?
पैसे बार बार ठेवायला.
तिचं खेळणं आहे ते, एवढंच असते वय.
मोठा अन्वेष मोठा.
राहू दे राहू दे. अच्छा, पैसे देणार नाहीत का? ठीक आहे ठीक आहे.
पागल झाले का? खिलोना देते. आम्ही पागल झालो.
चालतंय चालतंय.
पागल मी जाऊ, पागल मी जाऊ.
मग काय म्हणताय अजून? आज मला वाटतंय थोड्या वेळाने येऊ शकतोय पाऊस. या संगमनेरला फिरायला कधीतरी. हो हो, येऊ ना. येऊ येऊ, नक्की येऊ. काय माहिती कधी योग येतोय तर, पण येऊ नक्की आम्ही. संगमनेर जवळच आहे ना इथून?
नुसते गप्पा ऐकत बसते ती एक घंटा, मग नंतर कमेंट करतात मुद्दाम एंडिंगला. ज्यावेळेस आपण म्हणतो का अमोल दादा, मी म्हणते का चला तर मग आता लाईव्ह एंड करूया, मग त्यांना वाटतं चला जरा आता मग मेहरबानी करून येऊया यांच्यावर, म्हणजे नाही का कमेंट करायची, मग म्हणायचं आम्ही आलो होतो ना लाईव्हला असं. तर जे जसं करतंय ना त्याच्यासाठी बरं का, सगळ्यांनीच नाराज होऊ नये. खरं आहे का नाही अमोल दादा? आधी लाईव्ह बघायची बघायची. कितीतरी एकरामध्ये एकच वडाचे झाड आहे, या दाखवतो. अच्छा, एवढं मोठे वय. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. अच्छा, आता वट पौर्णिमा आली ना त्याच्यामुळं. आता वट पौर्णिमेची पूजा आली ना 10 तारखेला. हम्म. माझ्या सासरी पण खूप मोठं वडाचं झाड आहे. ते तर जात असतो आम्ही वडाची पूजा करायला.
दूध लेकर
मी एक वर्षच होते फक्त माझ्या सासरी वडाची म्हणजे वट सावित्रीला, तर तिकडं केली होती पूजा. आता इकडं. नमस्कार मंगलताई, नमस्कार. भंडारदरा धरण, हरिश्चंद्रगड, रतनगड, कळसुबाई शिखर. अच्छा, मंगल अक्का नमस्कार. अच्छा अच्छा, खूप सारं आहे मग बघण्यासारखा. बघू बघू, नक्की येऊ आम्ही कधीतरी. फिरायला तर पाहिजेलच बरं का, नवीन नवीन ठिकाणं बघायलाच पाहिजे. मंगल अक्का नमस्कार, लाईक केला आहे, धन्यवाद. अंजलीताईच येते सारखं सारखं. मंगलताई धन्यवाद. चहा झाला का सर्वांचा? मी तर काही चहा घेत नाही, तर तुमच्या सगळ्यांचा झाला का चहा सांगा मला. सकाळी चहा घेते तरी मला प्रॉब्लेम होतोय, पण तरी पण सवय जात नाही चहाची. चहा चहा सकाळी तरी पाहिजे. बिना चहाचं तर कामच होत नाही समजायचं, म्हणजे आळस आल्यासारखं होतो. आणि चहा घेतला ना सकाळी एक टाइम तरी, तर काम पटापटा पटापटा मग नंतर चालू होतात. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वैशू चुपचाप.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
अरे फिर
नमस्कार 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 नमस्कार. आल्या जीवनात काय आहे स्वर्गात वशिला नाही गॅप फिरून. हो हो, बरोबर आहे.
मी तर ना म्हणजे जेवढं आपली ऐपत आहे का तिथपर्यंत तर फिरून आले बरं का. फिरून आले. आणि इथून पुढं पण आहे प्लॅनिंग की जायचं, इथं जायचं, तिथं जायचं, तिथं जायचं. फिरून घ्यायचं, बघून घ्यायचं ठिकाणं नवीन नवीन. असं आहे आमच्या दोघांचं तरी मत. तर बघू तुमच्या इकडं पण येऊया आम्ही कधीतरी बरं का. तुमच्याच घरी येऊया मग. फिरल्याशिवाय पण काय हे होत नाही ना हो. फिरायलाच पाहिजे. मी तर दर सुट्टीत कुठं ना कुठं जाते आता. घरी बसून बसून पण कंटाळा येतो. वर्षातून एकदाच फिरायचं. 15 दिवसाची सुट्टी काढायची आणि फिरून यायचं गपचूप. हो, आल्या जीवनात काय आहे हो ना, ते तर आहेच. हसून खेळून राहायचं मस्त. नवीन नवीन ठिकाणं पाहायची. नुसतं घरन कामन घरन काम म्हणलं की बोर होतंय. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये भरपूर फिरण्यासारखं आहे. हो का?
अरे फोन आला. चल देख. तुम्हारे
ते तर आहेच.
अरे
तसे तर हळूहळू माहिती. एक इथं कोणतं तरी मंदिर आहे बघा. काय त्या दिवशी मला सांगत होते त्या मंदिराबद्दल.
ये जलने की बदबू कहाँ से आ रही है? जलने की क्या था?
मी विसरून गेले. त्यांनी मला सांगितलं होतं थोडीफार माहिती. त्यांनी सर्च केलं होतं ना. तर बघूया, पाऊस पाणी जरासं झालं ना की मग जाऊया तिकडं.
सुकेची
ते काहीतरी भूताचं मंदिर काहीतरी होतं बरं का. भूताचं मंदिर काहीतरी असंच होतं.
सगळं ते.
मी ना काय काय गोष्टी विसरून जाते बरं का. कळसुबाई शिखर माझ्यापासून 60 किलोमीटर अकोल्यात. अच्छा, तुमच्यापासून का? अच्छा. गेल्या का काय मंगलताई? फास्ट मध्ये पळतात बरं का, फास्ट मध्ये. घेतलं का नाही मग चहा पाणी अमोल दादा? नगर जिल्ह्यात आहे. हा, नगर जिल्ह्यातच आहे. नगर जिल्ह्यातच आहे.
तुम्ही फिरता का नाही कुठं कुठं नवीन ठिकाणी? चहा घेत नाही ताई साहेब. हो का, चहा नाहीत घेत का? अच्छा. मला तर सकाळी लागतो बरं का, दिवसभर काय नसतं माझं जेवण आणि एक सकाळी दुपारी जेवण होतं समजा. सकाळी चहा होतो, दुपारी जेवण होतं, मग डायरेक्ट संध्याकाळी जेवण असतं. एवढंच आहे आपलं रुटीन. आणि जर फळं बिळं असले तर मग जेवणाच्या नंतर थोडासा गॅप घेऊन मग खात असते, असं करत असते. तसे तर सकाळीच खायला पाहिजे, पण सकाळी माझी इच्छाच होत नाही काय खायची. वैशू कशी आहेस बाला? बाला
पीछे सरकना ऐसा कौन?
बाला चांगला आहे बाला.
पहिले मांडी घाल.
तुम्ही कसे आहेत बाला? महाराष्ट्र फिरलो होय काय? तुम्ही तसे पण ड्रायव्हर आहात ना?
कधी? अच्छा.
कांदा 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 डोळ्यात जातोय.
नाही.
थोडीशी भाजी बनवा म्हणलं.
आणि असं कर.
पेटीएमवर 170 रुपये प्राप्त झाले.
वैशू काय करत आहे? धन्यवाद धन्यवाद मंगलताई, धन्यवाद. महाराष्ट्र फिरलो हो का? ड्रायव्हर लाईनचा नाही, लोकल ड्रायव्हिंग करतो हो का? अरे काय झालं? कांद्याने रडवलं, कांद्याने रडवलं. मीच पाठवले आहेत वैशूसाठी. हे का बसा फुकटे फुकटे मामा, फुकटा मामा, प्रशांत मामा. मला वाटले रडत आहे म्हणून मी लगेच आलो. लाईक डन विथ खाऊ खाण्यासाठी. वैशूला तिचा बापच खंबीर आहे. मामा मामा टामाची गरज नाही, प्रशांत मामाची गरज नाही, तिचा बाप खंबीर आहे तिला. होय. <laughs> मला पाठवा, चुकून तुम्हाला सेंड झाला. अच्छा. हो, अमोल दादाला पाठवा, प्रशांत दादा. अमोल दादाला पाठवा, चुकून माझ्याकडे आले ते, त्यांनाच पाठवा आता. काय म्हणताय अनिल दादा, बोला.
वैशू गाडी आली कचरा निकाल. हा गाडी नाही आली, सकाळी आली होती. सकाळच्या लाईव्हला आलती ना, लाईव्ह चालू होती त्यावेळेस आली होती कचरा गाडी. सकाळी लाईव्ह चालू होती त्याच वेळेस आली होती. अनिल दादा पळाले का काय? गाडीवाला या जल्दी कचरा निकाल. छान गाणं आहे का नाही? सकाळ, दुपार, संध्याकाळ कधी पण येते गाडी. कधी कधी दोन टाइम येते, कधी कधी 2 दिवस येत नाही. हम्म. छान छान. साजनी नभत नभ दाटून आले, बावरे मन हे झाले. वैशुडीला आवडत नाही आंबा टंबा. फळांचा राजा आहे आंबा. वा, कसं पाडापाडी करती पोरगी.
चोरी करती. माझा रुमाल भेटला.
छान काय?
तुम्ही
छान काय नाही. तुम्ही कमेंट करा छान छान, म्हणजे मग मला छान वाटेल.
ये क्या किया आपने महारानी? आपने तो पापा के कपड़े ही गिरा दिए. अरे सॉरी महारानी. पानी तो मैं दिखना बेचारे पापा.
गेले वाटतं सगळेजण.
नाही वर्ष बार बार तेच नाही. प्रेम प्रेम, अरे प्रेम, तू ऐसे.
काय म्हणतायत वैशू दी मा काय मामाचे लाडू खाल्ले नाही खाल्ले. बाकी सगळे गेले वाटतं नेऊन बरं का. अमोल दादा हे ते सगळे काहीतरी काम येतात बिचाऱ्यांना, गेले निघून. अनिल दादा तर लय बिझी माणूस आहे, सरपंच आहेत ना ते.
ठेवून दे.
अनिल दादा सरपंच आहेत ना त्याच्यामुळे. सरपंच सरपंच सरपंच.
तू आखिरी पलायला मला खेळायला. मेरे को तो म्हणले खायला, मी पढ़ाई करायला म्हणले.
वैशुडी शाळेत खाऊ काय देतात? काय नाही, नुसती फुकटी शाळा आहे.
अगर तू नाही करणार मी पण नाही करणार.
लेकरांना वर्षातून एकदा सुद्धा काय देत नसते
चार
शाळेत खाऊ. आम्हाला द्यावं लागते घरून.
अरे.
शाळेतून सांगतात ना, फ्रूट द्यायचे, नंतर हे द्यायचं, ते द्यायचं, वेगवेगळ्या भाज्या द्यायच्या, सगळं खाऊ घालायचं. तर आमचे लेकर आहेत, तर आम्हाला तर घालावंच लागन की. शाळेतून काय नाही देत. फक्त ते हे असतं का गोपाळ काला, त्यावेळेस तर प्रसाद देतात गोपाळ काल्याचा, बाकी काय देत नाही तर. फीस फीस घेतात बरोबर टायमिंग वर फक्त. आणि फीस घेऊन झाल्यावर पण अभ्यास पण आपणच घ्यायचा. आपणच शिकवत बसायचं घरी. असं आहे. सिस्टीम बदलली ना, सिस्टीम. झेडपी सिस्टीम गेली, प्रायव्हेट सिस्टीम आली. झेडपी शाळा कुठं दिसतच नाही आता. सिस्टीम नुसार चालू आहे सध्या गोष्टी. हे भगवंता पांडुरंगा विठ्ठला. पण चांगली आहे, थोडीफार तरी चांगली आहे.
अर्धा तास झालाय पण कुणीच नाही लाईव्हला. काय करू मी? कुणाला सांगू? चिक्की, अंड, लाडू, फळे खूप काय काय वाटतात गावाला. हा, गावात वाटते जिल्हा परिषद शाळेत. त्यांना ते देतं पण ना, सरकारी वरतून असताना त्यांना परमिशन पण असते, प्लस पैसा पण देतात त्याच्यासाठी की तुम्ही हे वाटा, ते वाटा, असं असतंय ना. पण इथं प्रायव्हेटमध्ये कसं त्यांना मला वाटते त्यांना देणगी जरी असली तरी थोडीफार असेल, त्यांचं पूर्ण मॅनेज होत नसेल तेवढ्या ह्याच्यात. काय असेल ते त्यांनाच माहिती, जे चालवतात त्यांनाच. आपल्याला काय एवढं नॉलेज नाही त्याबद्दल. पण प्रायव्हेटमध्ये एवढं काही देत नाही तर.
देखो मिर्च.
हा, सहखुशीने पण वाटतात तिथं टीचर लोक नाही का? सहखुशीने पण वाटतात टीचर लोक. आता आमचे टीचर आम्हाला कधी कधी तर का म्हणायचे की तुम्हाला काय खावंसं वाटतंय? असं म्हणजे एक दोन महिन्यांनी, एक दोन महिन्यांनी विचारायचे. प्लस ते स्वतः काहीतरी वरण भात कर, कुठं काय कर, काय कर, नवीन नवीन वस्तू पण आणायचे वाटण्यासाठी.
सुनो, मैं तुम्हारे लिए खाना बात लाई तुम्हारे लिए.
आणि छान बोलायचे पण. हा, सहखुशीने पण वाटतात. पिल्ले, फेक तिकडं कचरामध्ये. वाटते सहखुशीने पण. पहिल्याचे टीचर पण जरा वही पेन पण, हा, वही पेन काही पण अशी वस्तू जे की म्हणजे नाही का शिक्षणा बाबतीतच असायची, म्हणजे ती गरजेची आहे असं. तशा गोष्टी ते वाटप करायचे. वही, पेन. आणि जर कोणी गरीब असल मुलगा आणि तो आता सरकारी शाळेला तर काय फीस नसती बरं का. पण जर ते वही पेन सुद्धा घेऊ शकत नसतील त्यांचे आई वडील, तर ते स्वतः विचारपूस करून स्वतः सगळं हे करायचे. त्याचं जे वर्षाला जे खर्च आहे का ते मग तिकडंच ठेवणं. ते कोणीतरी एक टीचर तरी करायचं, नाही तर मिळून मिळून करायचे सगळेजण. हा, माझ्या वेळेस मिळत होतं. माझ्या वेळेस मिळायचं. आमचे सर तर कधी कधी नाही का म्हणजे असं जर उन्हाळ्याच्या वेळेस नाही का लस्सी वगैरे काहीतरी आणायचे किंवा काहीतरी कार्यक्रम असला का नाही, तर त्यावेळेस पण ठेवायचे. खायचं प्यायचं मस्त फास्ट फूडचं असायचं. कोणती म्हणजे जयंती वगैरे काय असले तर आणायचे. आणि छान पण वाटायचं, वातावरण पण खूप छान वाटायचं. आता शाळेत गेलं तर भकास वाटतंय नुसतं.
माझ्या वेळेस पण होतं ना, आम्हाला अंडी भेटायची, उकडलेली अंडी पण भेटायची, रोज भेटायची. रोज उकडलेली अंडी, फोडणीचा भात आणि वरण पण असायचं कधी कधी, वरण भात पण असायचं, पांढरा भात आणि वरण असायचं. आणि ते ते नसलं तर मग नुसता फोडणीचा भात असायचा. पण अंडी रोज असायची, रोज एक रोज एक मिळायचं. आणि हे बंद झालं की नुसते तांदूळ मिळायचे 5 किलोचं. पिशवी पिशवी भेटायची 5 किलोची अशी. आज चांगली हसली आहेस होय.
तुझी तब्येत
हम्म. नाही तर 5 किलोचे तांदूळ भेटायचे दर महिन्याला. असं व्हायचं. तर आम्ही काय करायचो, भात भेटायचं ना शाळेमध्ये, सकाळी तर जेवण करून जायचं शाळेत. आणि मग दुपारी काय करायचं, जो भात भेटतो का, फोडणीचा भात असेल काय असेल, घरून भाजी डब्बा भरून घेऊन जायची आणि मग त्या भातासोबत खायची, एक नंबर चव लागायची. आणि आता ते नाही भेटू शकत. नाही तर मग नाही का वटाणा किंवा काय मूग वगैरे काय असलं का नाही, त्याची उसळ असायची. त्याची उसळ असायची. लय भारी चव पण एकदम मस्त लागायची. साधं सिंपल असायचं पण छान लागायचं. अच्छा. रोज कसं घाण हसते का मग? चला, तुम्हाला बोलत बोलत भाजीला फोडणी देते. मी म्हणलं नंतर डीजे चालू होईल ना, त्याच्यामुळे म्हणलं आधीच चालू करते आपलं रामायण महाभारत. मग नंतर डीजे का चालू झाला तरी काय प्रॉब्लेम नाही का नाही, असं आहे. त्याच्यामुळे म्हणलं चला आपलं एकदा रामायण ऐकूया सगळ्यांना एक तासाचं, आणि मग नंतर मग आपल्याला एंट्री नसती, मग ते चालू होतं डीजे डचक डचक ढिंचक ढिंचक. तुम्हाला बोलत बोलत नुसती फोडणी द्यायची भाजीला मला.